नाशिक जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या घटनांतून हादरलाय. मालेगाव व निफाड तालुक्यात दोन अमानवी घटनांनी नागरिकांमधून संतापाची लाट दिसून येते. नाशिक जिल्ह्यात मालेगाव तालुक्यातील डोंगराळे आणि निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथे घडलेल्या दोन अमानुष घटनांनी संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या दोन्ही प्रकरणांमुळे नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. डोंगराळे येथे निरागस बालिकेवर अत्याचार करून कोवळ्या जीवाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मालेगाव पोलिसांनी घटनेची गंभीरता लक्षात घेऊन आरोपीला तात्काळ अटक केली आहे. या घटनेनंतर विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आणि ग्रामस्थ रस्त्यावर उतरले असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली जाते. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात शोककळा व संतापाचं वातावरण निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथे भोंडूबाबाकडून एका महिलेवर सलग 15 वर्षे अत्याचार करून 50 लाखांची फसवणूक करण्यात आली आहे. निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथील कामाख्या माता मंदिरात गणेश जयराम जगताप उर्फ पाथर्डीवाले बडेबाबा म्हणून स्वतःला मी देव आहे असे सांगणाऱ्या भोंडूबाबाने एका विवाहित महिलेवर 15 वर्षांपासून मानसिक, शारीरिक छळ करत सलग महिलेवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला. महिलेच्या कुटुंबाशी जवळीक साधून तिच्या पतीला दारूचे व्यसन लावणे, मंत्रतंत्राचे भय दाखवणे, मुलाबाळांना जीवे मारण्याच्या धमक्या देणे आणि तब्बल 50 लाख रुपयांची फसवणूक करणे असे घाणेरडे प्रकार या बाबाने केल्याचे पीडितेच्या फिर्यादीत नमूद आहे. पीडित महिलेने अखेर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असला तरी आरोपी अद्याप पोलिसांच्या ताब्यात नाही. त्यामुळे अटक करण्यात दिरंगाई आहे का? आरोपी पोलिसांना चकमा देतोय का? असा सवाल नागरिक करतायत. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची प्रभावी अंमलबजावणीची मागणी होतीये. बालिकेच्या अत्याचार हत्येचा प्रकार असो किंवा भोंडूबाबांची विकृत कारस्थानं, दोन्ही घटनांनी जिल्ह्याला धक्का बसला असून नागरिकांकडून सरकारला ठोस उपाययोजना करण्याची मागणी होतीये. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात कडक अंमलबजावणी करावी अशी जोरदार मागणी व्यक्त होतीये. नाशिक जिल्ह्यातील या दोन अमानवी घटनांनी पुन्हा एकदा कायद्याचा प्रश्न निर्माण केला आहे. अशा गुन्हेगारांना कधी कठोर शिक्षा आणि निरपराधांना न्याय मिळणार, हा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.